नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. अर्जित रजेचे रोखीकरण सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झाला असून या शासन निर्णयाचे मित्रांनो टायटल आहे अर्जित रजेचे रोखीकरण सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत अखेर शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई बत्तीस या विभागाने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. निर्गमित केलेला शासन निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण असून या शासन निर्णयाच्या अंतर्गत अर्जित रजेचे रोखीकरण च्या बाबत सुधारित वेतन संरचना लागू करण्याच्या संदर्भात या संदर्भाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक चार मे दोन हजार बावीस च्या शासन निर्णय वापरून यामध्ये शासन निर्णय क्रमांक चार बावीस मधील चार मे दोन हजार बावीस मधील परिच्छेद क्रमांक दोन मध्ये महत्त्वपूर्ण बदल केला असून या शासन निर्णयाप्रमाणे झालेला बदल पुढील प्रमाणे आपण समजावून घेऊया आणि समजावून घेणे आवश्यक आहे. याकरता बदल आपण पाहूया. महाराष्ट्र खाजगी शाळा मधील कर्मचारी सेवा समितीमधील नियमावली नुसार एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम सोळा मधील पुढील प्रमाणे पोट कलम किंवा पोट क्रमांक अठरा अ व एकोणतीस नमूद केलेल्या कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरण लागू राहील असे निश्चित केले असून पोट क्रमांक अठरा अ मध्ये झालेल्या नियमानुसार माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापका व्यतिरिक्त मुख्याध्यापका उपमुख्याध्यापकासह एखाद्या स्थायी कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणाचा सुट्टीचा हक्कदार असेल तर त्याला एका वर्षात संपूर्ण सुट्ट्या किंवा त्याच्या एखाद्या भागाचा लाभ प्रतिबंध करण्यात आला तर त्याबद्दल त्या पूर्ण सुट्ट्याचे त्याने न उपभोगलेल्या दिवसाच्या संख्येच्या प्रमाणात तीस दिवसांची अर्जित रजा रजेच्या प्रमाणशीर असलेल्या संख्ये एवढी अनुज्ञेय रजा वार्षिक रजा राहील आणि हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. त्यानंतर चार मे दोन हजार बावीस या निर्णयातील एकोणतीस कलमामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आली आहे. या कलमामध्ये एकोणतीस ज्याला पोटनियम अठराची तरतूद लागू असेल अशा सर्व कर्मचाऱ्यांना धरून नियम नियत वयोमानाप्रमाणे जर असे कर्मचारी सेवानिवृत्त होणार असेल तर त्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वेळी किंवा सेवानिवृत्तीच्या वेळी अशा कर्मचाऱ्यांना अर्जित रजा तीनशे दिवस इतकी कमाल मर्यादेपर्यंत जितकी रजा शिल्लक असेल तेवढ्या रजेच्या वेतन संरचने इतकी ठोक रोख मिळण्यास पात्र असेल आणि पात्र राहील आणि रोख असलेली रक्कम मिळाल्यास संबंधित कर्मचारी पात्र ठरेल. जर त्याने चार मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन वगळण्यात आला आहे त्यासाठी प्रत्येकाने चार मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयांना आवश्यक अभ्यास करून त्यानुसार परिच्छेद तीन वगळण्यात आला असून त्याऐवजी त्या शासन निर्णयात घेतलेले बदल या ठिकाणी समाविष्ट करून या शासन निर्णयाचे वाचन करावे. यासाठी यासाठी चार मे दोन हजार बावीस चा शासन निर्णयाचा बदल झाला असून त्या संदर्भाने आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित केलेला असून महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली असून तेथून त्याची पीडीएफ घेऊन आपण हा निर्णय पाहू शकता. हा शासन निर्णयाची लिंक येथे मी दिली आहे, ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.